नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतच्या रचना ऐवळेचा स्केटिंगचा विक्रम. जत तालुक्याची कन्या रचना राजाराम ऐवळे हिनं आपल्या चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर अवघ्या जिल्ह्यात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. सांगली इथं इंट्रॉन्स असोसिएशनतर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धेत रचनानं तब्बल 78 मिनिटं सलग स्केटिंग करून नवा विक्रम प्रस्थापित केलाय आणि पहिला क्रमांक पटकवला आहे. याचबरोबर रचनानं जिल्हास्तरीय शालेय स्केटिंग स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळवत जत तालुक्याच्या नावाला मानाचा तुरा खवलाय. तीन फेऱ्यांमध्ये तिनं आपल्या चिकाटी, मेहनत आणि निर्धाराच्या जोरावर हे यश संपादन केलंय. रचनाचे प्रशिक्षण प्रशिक्षक अभय बल्लारी यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. प्रशिक्षक बल्लारी यांनी सांगितले की जर जत तालुक्यात सुसज्ज स्केटिंग ग्राउंड असतं तर रचना निश्चितच राज्यस्तरावरही पहिला क्रमांक पटकावली असती. या मुलीनं पराक्रम केल्यामुळे सर्व पत्रकार बांधवांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. जतसारख्या ग्रामीण भागातून अशा मेहनती, जिद्दी आणि खेळाडू वृत्तीच्या मुली पुढे येत आहेत, मात्र योग्य सुविधा व प्लॅटफॉर्मच्या अभावामुळे त्यांची क्षमता मर्यादित राहते. त्यामुळे अशा खेळाडूंच्या पाठीशी प्रशासन व लोकप्रतिनिधींनी उभे राहून त्यांना प्रोत्साहन द्यावे, अशी अपेक्षा खेळाडू व प्रशिक्षक वर्गामधून व्यक्त होत आहे.
राजू ऐवळे साहेब यांची कन्या कुमारी रचना आणि वहिनी साहेब सौ श्रीदेवी राजू ऐवळे या दोघांच्या कन्येचं या ठिकाणी रचनाचं ऑलिम्पिकमध्ये चांगल्या पद्धतीनं व्हावं, डेव्हलपमेंट व्हावी, या निवड व्हावी यासाठी आणि सांगली जिल्ह्यामध्ये विभागीय स्पर्धेमध्ये तिची निवड झालेली आहे. त्याला SRMमधनं मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्याचबरोबर वैयक्तिक देखील त्यांनी मार्गदर्शन यांनी केलेलं आहे आणि स्केटिंगच्या क्षेत्रामध्ये चांगलं यश अभय बल्लारे आणि चव्हाण सर या दोघांचं मार्गदर्शन आहे. त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू, त्यांचे सर्व मित्र सहकारी, त्याचबरोबर मेंढीगिरीचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, माजी उपसरपंच आहेत, वायफळचे सरपंच आहेत साहेब, शफीभाई इनामदार, मनोहरजी कोकळे साहेब, प्रकाश करगणे, इनाम सर्व माळी साहेब, त्याचबरोबर सर्व पत्रकार नजीरभाई चटर्जी असतील, इब्राहिमभाई असतील, शेखभाई आहेत, शशिकांत, ही सर्व मंडळी, ही सर्व पत्रकार टीम या ऐवळेच्या परिवाराच्या बरोबर आहेत कायम सातत्यानं. आणि या कन्येचा एक छोटासा सत्कार आपण या ठिकाणी घेतोय की तिचं डेव्हलपमेंट व्हावी, तिला सातत्यानं मार्गदर्शन मिळावं की या पुढच्या काळात देखील जत तालुक्याचं नाव, जत शहराचं नाव पूर्ण राज्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये यावं अशी सर्वांची इच्छा आहे. आपण सर्व पत्रकार काम करता, वेगवेगळ्या ठिकाणी माहिती आहे की कसं डेव्हलपमेंट करायचं, पुण्याला कुठल्या ठिकाणी त्याला मार्गदर्शन करायचं, त्यासाठी आपण एक नियोजन करूया.
पुण्याचं ग्राउंड आपण ते स्केटिंगचं कसलं ग्राउंड त्याची माहिती घेऊया आणि त्या ग्राउंडवर आपण खेळण्यासाठी तिला प्राधान्य देऊया. इथलं ग्राउंड वेगळं आणि तिथलं ग्राउंड वेगळं आणि तो अनुभव तिला येऊ दे, त्यासाठी आपण सर्वांनी थोडंसं काय आपल्याला मदत होईल, आपल्या परीने ज्या परीने मदत करता येईल त्यासाठी आपण निश्चित सगळे मित्र परिवार म्हणून एक मदत करूया आणि या दिदीचं आपण सर्वांनी मिळून अभिनंदन, टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करूया आणि असंच पुढच्या काळामध्ये तिला चांगलं यश लाभो हीच या निमित्त शुभेच्छा देतो. आणि संपूर्ण मित्र परिवाराच्या वतीनं, सर्व पत्रकाराच्या वतीनं आम्ही तुम्हाला मनपूर्वक दोघांनाही आणि विशेषतः वहिनी साहेबांचं आणि राजा वहिनींचं मनपूर्वक अभिनंदन करूया की प्रत्येक घटनेच्या, यशस्वी घटनेच्या मागं आईवडिलांचा हात असतो आणि या हातामध्ये निश्चित या दोघांचं देखील अभिनंदन करतो आणि सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या निमित्त या पुढच्या काळात देखील आपण यश लाभावं. मी यानंतर विनंती करतो शफीभाई इनामदार.
ठिकाणी माझ्या मुलीचा सत्कार करण्यासाठी जमलेले सर्व पत्रकार मित्रांनो आणि सामाजिक कार्यकर्त्यांनो, सरपंच सगळ्याचा मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि ह्याच्याबद्दल सांगायचं म्हणलं, ज्या वेळेला जिल्ह्याला शालेमधनं जिल्ह्याला निवड झाली आणि त्यावेळेला आपल्याला पण लय बरं वाटलं. त्याच्यानंतर मग ह्याला कसं आपण हे करायचं, खेळवायचं, कसं करायचं, आम्ही फुल प्रॅक्टिस घेऊ लागले. ते क्रिएटर अकॅडमीमध्ये ती खेळते, अभय बल्लारी सर आहेत, त्यांनी खूप चांगल्या रीतीनं त्यांना ते मार्गदर्शन केलेले आहे. आणि ज्यावेळेला निवड झाल्यानंतर शालेय पत्र लागते, शालेच्या काही गोष्टी लागतात, त्यावेळेला आम्ही चव्हाण सरांना आपण सांगितलं, सर असं असं आहे, तर त्यांनी सुद्धा एवढं चांगल्या रीतीने मदत केले सगळ्या गोष्टीला. ॲक्च्युली 3 वेळा कॅन्सल झालं तारीख पावसामुळं, तरीसुद्धा त्यांनी 3 वेळा पत्र तयार केले, पत्र आम्हाला दिले आणि त्यांना रिक्वेस्ट केलो सरांना, सर तुम्ही यायलाच पाहिजे आमच्याबरोबर. तर त्यांनी म्हणजे स्केटिंगबद्दल एवढं ते शाळेमध्ये पण काय नाही, तरीसुद्धा सरांनी आपल्याला खूप मदत केले. चला सर तुमच्यासाठी आम्ही येतो म्हणले आणि म्हणून आहे ना त्यांनी आले. आल्यानंतर आहे ना त्यांनी खूप तिथंसुद्धा मदत केली आणि तिथं 2 नंबर मारले ते. त्यासाठी 2 नंबर मारल्यानंतर विभागीयला त्याला निवड झालेली आहे. ते कोल्हापूरला घेते का पुण्याला घेते अजून माहीत नाही, पण 12 नोव्हेंबरला त्याचं तारीख आहे. त्यासाठी अभय बल्लारी सरांनी सुद्धा एवढं त्याला वाढवले की पेविंग ब्लॉकवर शिकवले ते, तिथं प्रॉपर ग्राउंड नाही, प्रॉपर ग्राउंड नसताना पेविंग ब्लॉकवर सगळ्या मुलांना खेळवून चांगल्या रीतीनं त्यांनी तयार केलेले. असंच अजून आमच्या मुलगीसारखं अजून काही मुलं विभागीयला जावं, स्टेटला जावं आणि स्केटिंगमध्ये त्यांनी भाग घ्यावं असं वैयक्तिक माझी इच्छा आहे. त्यासाठी अभय बल्लारी सर असो किंवा चव्हाण सर असो, या दोघांचं मी खूप खूप मनापासून आभार मानतो आणि तुमच्या सर्वांचं मी आभार मानतो. थांबतो.
बोला मनोहरजी.
चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं वजन असतं. याप्रमाणे रचना ऐवळे हिची विभागीय स्तरावरती निवड झालेली आहे. तिने जत तालुक्याच्यातून उंच भरारी घेतलेली आहे. त्यामुळे आज आम्ही पत्रकार संघटनेच्या वतीनं तिचा एक अनौपचारिक सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र या तालुक्यातील अनेक संस्था असतील, शाळा असतील, विद्यार्थी असतील, त्यांनी अटकेपार झेंडा गेल्या अनेक वर्षापासून रोवलेला आहे. या मुलीचा आदर्श घेऊन सुद्धा जत तालुक्यातील अनेक मुलींनी चांगल्या पद्धतीनं क्रीडा क्षेत्रामध्ये नैपुण्य करावं, त्यासाठी जत तालुक्यातील क्रीडा शिक्षकांनी त्यांना मदत करावी. या मुलीची जी निवड झालेली आहे त्यासाठी आमचे मित्र अभय बल्लारे हे गेले अनेक वर्षे या जत शहरामध्ये काम करतायत. स्केटिंग हा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा खेळ आहे. शहरामध्ये तो जास्त चालतोय. आपल्या ग्रामीण भागामध्ये अभय बल्लारीच्या माध्यमातून गेले 5 ते 6 वर्षे या तालुक्यात शहरामध्ये सुरू आहे. तिथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून सपोर्ट करूया आणि जागतिक पातळीवरती ती कशी जाईल यासाठी आपण सर्वांनी सपोर्ट करूया. आमची पत्रकार संघटना कायम तिच्या पाठीशी राहील, एवढंच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर अबे
तुम्ही
पूर्ण सगळं बसते.
तुम्ही या.
नजरबाजी घ्या.
नजरबाई येतात ना?
शफीक भाई, तुम्ही जावा, मी काढू का?
धन्यवाद तुला.
मी काढू का? तुम्ही जाताय?